शेतकऱ्याच्या वतीने चक्काजाम करण्यात आला आहे. विविध मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या. एकीकडे कृषी मंत्री रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होते आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागते. कसं पाहता या सरकारकडे?
साहेब, सरकारचे तर धोरण शेतकऱ्याच्या विरोधातच आहे, कारण आता 10-11 वर्ष झालं सरकार शेतकऱ्याबद्दल, तरुणाबद्दल कुठलीही पॉझिटिव्ह भूमिका नाही. शेतीमालाचे भाव वाढले नाहीत, खताचे भाव वाढलेत. कारण अशा शेतकरी सांगतात की बा आम्ही शेतकऱ्याला दुप्पट दाम देऊ, पण शेतकऱ्याला दुप्पट दाम देण्याच्या ऐवजी शेतकऱ्याच्या मालाचे दाम दुप्पट झाले नाहीत. खताच्या पोत्याचे भाव वाढले, मालाचे भाव वाढले, पण शेतकऱ्याच्या मालाला दुप्पट दाम मिळाला नाही, कारण शेतकरी हा दुप्पट मातीत गेला. कारण साखरेचे भाव नाहीत, सोयाबीनचे नाहीत, गव्हाचे भाव वाढले नाहीत, पण त्यांच्या एक प्रक्रिया करून त्याच्या एका किलोचं दाम, 30 किलोचं पोतं, ते सगळं दुपटी दाम दुपटीने विकतंय, पण शेतकऱ्याचा माल दाम दुपटीने विकत नाही. आणि यांना जर शेतकऱ्याला माल चे भाव जास्त द्यायचे असतील तर हे यांचा हमी भाव देत नाहीत, कारण हे हमी भाव द्यायच्या ऐवजी शेतकऱ्याचे भाव पाडण्यासाठी हे परदेशातून माल कमी दामात आयात करून आपल्या शेतकऱ्यावर हे म्हणजे कमी दामात माल विकण्यासाठी सडवणे, कांदा सुद्धा सडवतात. हे अशी याची दुटप्पी भूमिका आहे. त्यामुळे शेतकऱ्याबद्दल तरुणाची, शेतकऱ्याची प्रचंड नाराजी आहे, कारण शेतकऱ्यांनी हा समृद्धी मार्ग मागला नाही. त्यांना 20,000 कोटीची तरतूद कशासाठी करता? शेतकऱ्यासाठी करा ना काहीतरी तशी तरतूद. तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा म्हणजे शेतकऱ्याचा सातबारा पण कोरा केलेला नाही. आणि पीक कर्ज हे सक्तीनं वसूल करतात, ते पण बंद झालं पाहिजे सक्तीनं पीक कर्ज.
नक्कीच सर्व शेतकरी आज रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. सरकारला काय इशारा असेल तुमच्याकडून, शेतकऱ्याकडून?
सरकारनं आमचा एकच इशारा आहे, यापुढे आता हे आंदोलन शांतते रीतीमध्ये झालेलं आहे चक्काजाम 24 तारखेचं. यापुढे जर सरकारनं सातबारा कोरा केला नाही, जसं ज्या पहिल्या जाहीरनाम्यामध्ये इलेक्शनच्या अगोदर सरकारनं शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा करू, बच्चूभाऊ कडूच्या नेतृत्वाखाली आज आम्ही 24 तारखेला वसमत कवठा फाटीवर चक्काजाम केलंय. सरकारनं जर कर्जमाफ सातबारा कोरा केला नाही आणि हमी भाव जर दिला नाही शेतीमालाला योग्य भाव, 12,000ला सोयाबीन 4,000 विक्री व्हायला आज खताचे भाव वाढले, कीटकनाशकाचे भाव वाढले, बाकी सगळं मजुरी वाढली, सगळं वाढलं. 15,000 हळद आज 10,000त विकायली, याचा कोणी विचार करणं. आणि जर शेतकरी माल जर मार्केटला विकायला गेले तर मार्केट बंद आहे, बीट होईना झाले, काय नाही. 2-2 महिने शेतकऱ्याचे मार्केट कमिटीला वसमतच्या पैसे देत नाहीत. तर शेतकरी संघटनेचं आणि सर्व शेतकऱ्याचं, त्यामध्ये बच्चूभाऊ कडूचे प्रहार संघटना असेल, स्वाभिमानी संघटना असेल, क्रांतिकारी संघटना असेल, यापुढे महाराष्ट्रामध्ये तर आंदोलन चालू आहे, वसमत तालुक्यामध्ये सुद्धा यापुढे तीव्र आंदोलन करणार. या ठिकाणी सरकारला एवढा इशारा आम्ही देत आहोत. आणि इथले जे प्रतिनिधी आमदार आहेत हे काय झोपीमध्ये आहेत की काय? आपल्या स्वतः मार्केट कमिटीवर संचालक मंडळ आमदाराचा आहे, बँकेवर संचालक आमदार आहेत. तालुका म्हणून शेतकरी पुत्र म्हणून तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमदार साहेबाला निवडून दिलेला आहे आणि ते सरकारमधील आमदार आहेत. 3 ते 4 दिवस झालं शेतकऱ्याचा मोंढा मार्केट कमिटी बंद आहे. हळदीचे भाव त्याच्यामुळे पडलेले आहेत. शेतकऱ्याला 2-2, 3-3 महिने पैसे देत नाहीत आरती आणि संचालक स्वतः आमदार आहेत, त्याच्यावर जरा शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे आमदार साहेबांनी लक्ष द्यावे आणि बीट बंद चालू करण्यात यावे, बीट बंद आहे ती चालू करण्यात यावे, एवढं बोलतो नितीन.
नक्कीच आपण पाहिलं असेल, शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. काल संभाजी ब्रिगेडच्या वतीने सक्तीची वसुली करणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील त्यांनी जाब विचारलेला आहे. एकंदरीत आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे देखील पदाधिकारी आहेत. एकीकडे कर्जमाफीसाठी तुम्ही आंदोलन करता, एकीकडे बँकेचे अधिकारी सक्तीची वसुली करतात, याच्या पुढे सरकारला कशा प्रकारे तुमचा इशारा असणार?
निश्चितच मागच्या 2 महिन्यापासून आम्ही बँक प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असतील यांना पत्र देऊन आणि बँकांना भेटून सुद्धा विनंत्या केल्या आहेत. मागच्या 20 जूनला आम्ही LDM साहेबांसोबत तालुक्यातल्या सर्व बँक अधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत सक्तीची शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली करू शकत नाहीत, करायची नाही, त्यांच्याकडे कुठले आदेश नाहीत. परंतु बँका आम्हाला सांगताना सकारात्मक बोलायच्या, परंतु करताना त्या करायच्या त्याच करायच्या. म्हणून नाईलाजाने काल आम्हाला त्या बँकेत जाऊन अधिकाऱ्यांना काळं फासून बँकेला टाळं ठोकण्याची भूमिका घ्यावी लागली. ती वेळ आली नाही, बँकेने येऊ दिली नाही आणि होल्ड बँकेच्या खातेदारांना जे खात्यावर जे होल्ड लावले होते ते होल्ड काढण्यास सुरुवात झालेली आहे. कारण आता परिस्थिती अशी आहे की शेतकरी सगळ्या चहूबाजूनी लुटला गेलेला असताना, कर्जमाफीची अपेक्षा असताना, सरकारने कर्जमाफीची घोषणा केली असताना बँका सक्तीची वसुली करत आहेत, हे कुठलं चित्र आहे? आणि म्हणून आम्ही बँकांना विनंती केली की आम्ही कर्जमुक्त झालो असे आम्ही घोषित केलेलं आहे. सरकार ज्यावेळेस करायचं त्यावेळेस करेल, परंतु आम्ही कर्जमुक्त झालेलो आहोत. तुम्ही आमच्या कर्जाची जबाबदारी आता सरकारकडे असेल, त्यामुळे तुम्ही सरकारला मागितलं पाहिजे, आम्ही कर्ज भरणार नाही. हे ठाम आम्ही काल बँकेला सुद्धा सगळ्या सांगितलं. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर ह्या सगळ्या घटना घडत राहिल्या तर नाईलाजानं आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल.
एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकरी रस्त्यावर उतरलेत आणि कृषी मंत्री हे गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होते, कसं पाहते सगळं?
निश्चित हा सरकारवरचा रोष आहे. सामान्य गोरगरीब कष्टकरी जनता या सरकारला त्रस्त झालेली आहे. मागच्या अनेक दिवसापासून पाहत असाल, महाराष्ट्राचे कृषी मंत्री अनेकदा वादग्रस्त विधानं करतात. मागच्या कर्जमाफीच्या तुम्हीच कोणीतरी पत्रकारांनी त्यांना कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की शेतकरी कर्ज घेतात आणि मुलींचे लग्न करतात, साखरपुडे करतात. म्हणजे मंत्री संत्री मुलीचे लग्न साखरपुडे करत नाहीत का? का शेतकऱ्याच्या पोरांनी लग्न साखरपुडे करायचे नाहीत? त्यांनी घामच गाळायचा का फक्त? म्हणजे असे वादग्रस्त विधानं करायचे, यांना नैतिकता राहिलेली नाही. म्हणजे ज्या सभागृहामध्ये या राज्याचे कायदे बनवले जातात, ध्येय धोरणं निश्चित केले जातात, त्या सभागृहामध्ये जर या राज्याचे कृषी मंत्री ऑनलाईन रमी खेळत असतील तर याच्या एवढं दुर्दैव कुठलं असणार नाही. ही आमच्यासाठी अभिमानाची नाही, लाजीरवाणी बाब आहे. परंतु या सरकारला नैतिकता नावाचा कुठला प्रकारच शिल्लक राहिला नाही, त्यामुळे यांना लाज वगैरे वाटण्याचं काही शक्यच नाही. त्यामुळे यांना काही त्याचा सोयरसुतक नाही.
लवकरात लवकर कर्जमाफी नाही केली तर पुढची इशारा काय असणार आहे शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला?
भविष्यातला असंतोष हा प्रचंड असणार आहे. त्यामुळे सरकारनं वेळी सावध होणं गरजेचं आहे. सरकारनं या संदर्भामध्ये ठोस पावलं तात्काळ उचलावी, अन्यथा परिणाम हे गंभीर होतील आणि ते राज्याच्या दृष्टिकोनातून चांगले नसणार आहेत, हिताचे नसतील. त्यामुळे सरकारनं तात्काळ याच्यावर कार्यवाही करावं. कालच मुख्यमंत्री म्हणले की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू. योग्य वेळ म्हणजे कोणती? योग्य वेळ म्हणजे कोणती नेमकी? इलेक्शनची वेळ तुमची योग्य आहे का? म्हणजे तुम्ही राजकारण करताय का? आज या ज्या जिल्ह्यामध्ये आपण आंदोलन करतो आहोत, हिंगोली जिल्ह्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये आज सकाळी सकाळी आम्ही उठल्या उठल्या अगोदर एक बातमी पाहिली, मन हलून गेलं. दोन शेतकऱ्यांनी या जिल्ह्यामध्ये आज आत्महत्या केली. हे दुर्दैव आहे आमचं. आणि हे किती दिवस होणार? शक्तीपीठ महामार्ग तुमचा 2 वर्षांनी करता येऊ शकतो, शक्तीपीठ महामार्ग मागं पुढे होऊ शकतो, परंतु एकदा गेलेला जीव शेतकऱ्याचा तुम्ही परत आणू शकता का? हा माझा सरकारला सवाल.
नक्कीच आपण पाहिलं असेल, लवकरात लवकर कर्जमाफी जर नाही केली तर सरकारला पुढच्या परिणामाला समोर जावं लागेल, अशी देखील प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या वतीने ऐकायला मिळते. आता सरकार केव्हा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.